बंगळुरूमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. एका पोलीस कॉन्स्टेबलला त्याच्या प्रेयसीनं जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी गुरुवारी 21 डिसेंबर रोजी सांगितलं की या पोलीस कर्मचाऱ्याचा रुग्णालयात मृत्यू झालाय. मृत पोलीस कॉन्स्टेबलचं नाव संजय असून तो होमगार्ड कर्मचारी असलेल्या राणी नावाच्या महिलेशी रिलेशनशिपमध्ये होता. हे दोघं बेंगळुरातील बसवनगुडी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. काही दिवसांपासून राणी संजयपासून दूर राहत होती. संजयने राणीला दुसऱ्या व्यक्तीशी चॅट आणि कॉल करताना पाहिलं होतं. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बुधवारी संजय राणीची समजूत काढण्यासाठी तिच्याकडे गेले असता दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. हातात पेट्रोल घेऊन संजयने राणीला धमकी दिली की जर तू समझोता करण्यास नकार दिला तर स्वतःला पेटवून घेईन. त्यानंतर त्याने स्वतःवर पेट्रोल ओतून घेतलं. त्यावेळी राणीने काडेपेटीतील काडी पेटवून आग लावली. स्थिती गंभीर होत असल्याचं दिसताच राणीने पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि बाईकवरून संजयला व्हिक्टोरिया हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. गुरुवारी रुग्णालयात संजयची प्राणज्योत मालवली. संजयच्या कुटुंबियांनी सांगितलं की राणीने जाणून बुजून आग लावली, त्यामुळे संजयचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वतःचं कुटुंब असताना देखील संजय राणीशी रिलेशनशिपमध्ये होता.